नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 31 ऑगस्ट 2024 आणि मित्र हो, आता सकाळचे 7 वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, आपण या वेळेमध्ये आज दुपारनंतर आपल्या राज्यामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये कसं काय वातावरण राहणार आहे याबद्दल एक थोडक्यात माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, आपल्याला माहीतच आहे की अरबी समुद्रामध्ये सध्या एक चक्रीवादळ घोंगावत आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक नव्याने कमी दाबाचे क्षेत्र तयार झालेले आहे. या दोन्ही प्रणालीमुळे आपल्या राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं असून पुढील 4 ते 5 दिवस आपल्या राज्यामध्ये कमी अधिक प्रमाणात आपल्याला बहुतांश जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. या संदर्भातली जी काही माहिती राहणार आहे मित्र, ते आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये दररोज आपण देणार आहोत. तर आज दिनांक 31 ऑगस्ट 2024 आहे. तर आज दुपारनंतर आपल्या राज्यामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे याबद्दल आपण एक थोडक्यात माहिती जाणून घेऊया. आज दुपारनंतर जर विचार करायचा झाला तर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला आज विजांच्या कडकडासोबत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा आज दुपारनंतर पाहायला मिळू शकते. यामध्ये विदर्भाचा जर विचार करायचा झाला तर आपल्याला पूर्व विदर्भामध्ये अहेरी आहे, सोबतच भामरागड, गडचिरोली आहे, त्यानंतर ताडोबा, चंद्रपूर, देसाईगंज आहे. या भागामध्ये मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडासोबत आपल्याला पाहायला मिळू शकते. यावेळी सोसाट्याचा वारा वाहण्याचा सुद्धा अंदाज आहे. सोबतच उमरेड आहे, त्यानंतर भंडारा, गोंदिया आहे, घोटी आहे, नागपूर जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इकडे वरुड आहे, कोंढाळी आहे, त्यानंतर आर्वी, वर्धा आहे, सोबतच नागपूर, अमरावती आहे, अचलपूर आहे. या भागामध्ये कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर यवतमाळ आहे, सोबतच पांढरकवडा, त्यानंतर आहे कारंजा, वाशिम आहे, हिंगोली, पुसद, उमरखेड आहे. या बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नांदेडचा जो काही दक्षिणेकडील भाग आहे, देगलूर आहे, उदगीर, अहमदपूर, सोबतच परळी, लातूर आहे, माजलगाव, सेलू आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच जालना आहे, त्यानंतर लोणार आहे, इकडे चिखली, सिल्लोड आहे, सोबतच खामगाव, अकोला आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडासोबत आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. एकात दोन ठिकाणी जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर जळगाव आहे, सोबतच खामगाव आहे, पाचोरा आहे, बुऱ्हाणपूर साईडचा काही भाग आहे, शिरपूर आहे, धुळे या भागामध्ये बहुतांश ठिकाणी अति जोरदार स्वरूपाचा पाऊस आज प्रामुख्याने पाहायला मिळू शकते.
त्यानंतर कन्नड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना, पैठण, वैजापूर आहे, मनमाड, श्रीरामपूर आहे. या भागात सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला आज दुपारनंतर मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यासोबतच अहमदनगर आहे, जामखेड, दौंड आहे, करमाळा, बारामती, पुणे, खेड, जुन्नर आहे. या भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस तर एका दोन ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. यासोबतच बीड आहे, केज आहे, जामखेड आहे, त्यानंतर पेठ, बार्शी, तुळजापूर आहे, लातूर साईडचा काही भाग आहे. या भागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच सोलापूर आहे, त्यानंतर पंढरपूर, जत आहे, इंदापूर आहे, बारामती, त्यानंतर वडूज, विटा, सांगली आहे. या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज दुपारनंतर प्रामुख्याने शक्यता आहे. सोबतच इकडे कोडोली आहे, कराड, विटा, वडूज, सातारा आहे, त्यानंतर बारामती, दौंडचा जो काही पश्चिमेकडील भाग आहे, पुणे, खेड आहे. या भागामध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. सोबतच जुन्नर आहे, त्यानंतर कल्याण डोंबिवली, वाडा, पालघर आहे, इगतपुरी, नाशिक आहे. या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच गोरेगाव आहे, त्यानंतर चिपळूण, रत्नागिरी आहे, सोबतच राजापूर, सावंतवाडी आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आज प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. मित्र हो, राज्यभर जो काही हा पाऊस होता यावेळेस सोसाट्याचा वारा व विजांचा कडकडाट खूप मोठ्या प्रमाणात राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे नागरिकांनी व शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी.